लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालंय आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. एका तरुणावर जीवघेणा हल्ला होतो, त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत, त्याच्या मानेला फ्रॅक्चर आहेत. हा राजकीय कसा होऊ शकतो? आज यांना जर मोकाट मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे हात टाकतील. तुम्ही त्याची काळजीच करू नका, त्याची बेल रद्द करायची पण ताकद आम्ही ठेवतो. ते इथपुरते आहेत, आम्ही मुंबईमध्ये आहोत.
मनसे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांना शनिवारी मंत्री भरतशेठ गोगावले समर्थकांकडून झालेल्या अमानुष मारहाणीचे पडसाद आता राज्यभर उमटू लागले आहेत. घटनेनंतरही आरोपींना अद्याप अटक न झाल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसह ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी मनसेचे नेते अविनाश जाधव महाड शहरात दाखल झाले. त्यांनी थेट महाड शहर पोलीस ठाण्यात धडक देत उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्याशी चर्चा करून आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी केली. यावेळी त्यांनी आरोपी मोकाट फिरत असल्याचे पुरावेही पोलिसांना सादर केले. जाधव यांनी स्पष्ट इशारा दिला की आरोपींना येत्या शनिवारपर्यंत अटक न झाल्यास सोमवारी महाड बंदची हाक दिली जाईल. याप्रसंगी मनसेसह ठाकरे गटाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या.
मला तर आज महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय, कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये भंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालंय आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथले डी वाय एस पी आहे त्यांना भेटलो, त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय, त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे. कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होऊ दे तुमच्या फिर्यादीला. तर हे काय लॉजिक आहे ना? एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना. जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत. आता मी एक फोटो दाखवला, तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता. जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे? हा बघा, हा कालचा फोटो आहे, हे बघा
कार्यक्रमासाठी होते कोटेश्वर.
कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात? म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का?
आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक हाक देणार. आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील, इथले उबाठाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा. माझं मत पुन्हा आहे, आमचा राजकीय कसा असू शकतो? एका तरुणावर जीवघेणा हल्ला होतो, त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत, त्याच्या मानेला फ्रॅक्चर आहेत, हा राजकीय कसा होऊ शकतो? आम्हाला समजावून सांगा. हा राजकीय हल्ला नाही. त्याच्यामुळे जर उद्याचे हे सगळे हल्ले थांबवायचे असतील ना महाडमध्ये, आज यांना जर मुखात मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे हात टाकतील की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही, आम्हाला पोलीस पोलीस अरेस्ट करत नाही, ही भीती तयार होईल इथल्या महाडवासियांच्या मनात. त्यामुळे सोमवारचं बंद हे होणार म्हणजे होणार.
राजसाहेब येण्याचं काय नियोजन आहे?
मी पुन्हा सांगतो की यांची एवढी मोठी लायकी नाही आहे की राजसाहेब यांच्यासाठी इथे यावेत खरं, पण आमचा साहेबांचा दौरा आहे, कोकण दौरा, त्या दरम्यान साहेब इथे नक्की येतील.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.